त्याच्याबद्दल आमचे किसन महाराज, भरतबा असे काही चांगले, पण काही काही तुम्ही पहा कीर्तन नाही, भजन नाही, प्रवचन नाही, कश काय डिग्री द्या त्या राम जाणे. विष्णूचा अवतार त्या गाढवाला साधा हरिपाठ येत नाही. अरे साधू ओळखायची नजर पाहिजे माणसाला. अरे तुका म्हणे संत ओळखावे कैसे, आपण व्हावे तैसे तेव्हा कळे. अरे पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा, खावा त्याचा रसा तेव्हा कळे. तुम्हाला हसू का म्हणून आलं? गंगा जवळ आहे की नाही? जावा त्याचे वंशा भगवान बाबा, भीमसिंग बाबा, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज कसे कळते ना आपल्याला? तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, हे तुका म्हणे अंगी व्हावे ते आ व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगी व्हावे तरीच महिमान येईल कळो. बहुत दुधाड जरी झाली म्हैस गाय, बहुत दुधाड जरी झाली म्हैस गाय, बहुत दुधाड झाली नारा नारा ना, बहुत दुधाड जरी झाली.